धनंजय मुंडे अकरा वाजता राजीनामा देणार, सूत्रांची माहिती. देवगिरीच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्याची माहिती. धनंजय मुंडेंचं राजकीय भवितव्य धोक्यात. सीआयडीच्या तपासात आरोपी सुदर्शन घुलेची गाडी महत्वाचा पुरावा. काळ्या स्कॉर्पिओमध्ये एकोणीस महत्वाचे पुरावे हाती. दोन महिन्यांपूर्वी Ajit Pawar फडणवीसांकडे पुरावे पुतण्या सांगतोय, दादा मुंडेंचा राजीनामा घ्या, रोहित पवार आक्रमक. Ajit Pawar मुंडेंचा राजीनामा घ्याच, सुरेश धस यांचं वक्तव्य. पंकजा मुंडेंना आंतरराष्ट्रीय प्रश्न विचारा, धसानी पंकजा मुंडेंची उडवली खिल्ली. संतोष देशमुख हत्येचे फोटो समोर, क्रूरतेचा कळस गाठणाऱ्या प्रकरणाची दृश्य थरकाप उडवणारी. संतोष देशमुख हत्या प्रकरण हादरवणारे फोटो समोर, संपूर्ण महाराष्ट्रात आक्रोश. आज मराठा समाजाकडून बीड बंदची हाक.